हाय, मी श्रुती. स्वागत आहे तुमचं AGC स्पोर्ट्सवर. तर MPL म्हणजेच महाराष्ट्र प्रीमियर लीगचा आठवा सामना पार पडला 9 जूनला सकाळी 9:30 वाजता. ह्यात ईगल नाशिक टायटन्स यांनी 4 विकेट्सने PBG Kolhapur Tuskers यांचा पराभव केला. तर WMPL म्हणजेच वुमेन्स प्रीमियर लीगचा सातवा सामना पार पडला त्याच दिवशी दुपारी 2 वाजता. हा सामना होता रत्नागिरी जेट्स आणि सोलापूर स्मॅशर्स यांच्यात. यात सोलापूर स्मॅशर्सच्या ईश्वरी सावकारने 75 रन्स करत प्लेअर ऑफ the मॅचचं किताबच नाही पटकावलं, तर WMPL मध्ये हायेस्ट स्कोरचं रेकॉर्ड सुद्धा आपल्या नावावर केलं. आणि असंच सोलापूर स्मॅशर्सने 19 धावांनी रत्नागिरी जेट्सवरती विजय मिळवला. आणि WMPLचा आठवा सामना पार पडला त्याच दिवशी संध्याकाळी 7 वाजता. यात पुणेरी वॉरियर्स यांनी 4 विकेट्सने रायगड रॉयल्सवरती विजय मिळवला आणि डायरेक्ट फायनलमध्ये एंट्री मारली. अशाच अजून MPL आणि WMPL related अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला फॉलो करा.